पुरुषांच्या आयुष्यात एका महिलेचे महत्त्व. पुरुषाच्या जीवनात एका स्त्रीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. ती आई, बहीण, पत्नी, मैत्रीण, मुलगी किंवा सहकर्मी अशा कोणत्याही रूपात असो, तिच्या अस्तित्वाने पुरुषाचे भावनिक, मानसिक आणि सामाजिक आयुष्य समृद्ध होते. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिले तर पुरुषाच्या व्यक्तिमत्व विकासात आणि मानसिक स्थैर्यात स्त्रीच्या भूमिकेचा मोठा वाटा असतो. या लेखात आपण पुरुषांच्या आयुष्यात एका महिलेचे महत्त्व वेगवेगळ्या आयामांमधून शोधून पाहणार आहोत. यामध्ये वैज्ञानिक, मानसशास्त्रीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून सखोल चर्चा करू. नंबर 1, बालपण आणि आईचे महत्त्व. आई ही पहिली गुरु. मानसशास्त्रानुसार मुलाच्या पहिल्या काही वर्षामध्ये त्याच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत आईची भूमिका महत्त्वाची असते. फ्रॉइडच्या मानसशास्त्रीय सिद्धांतानुसार आईच्या सहवासाने मुलाचे सुरक्षितता बंध निर्माण होतात, जे त्याच्या आत्मविश्वास आणि सामाजिक वर्तनावर प्रभाव टाकतात. आई मुलाच्या नात्यातील सुरक्षित बंध. बालपणात आईच्या प्रेमळ आणि संवेदनशील वर्तनामुळे मुलामध्ये भावनिक स्थैर्य निर्माण होते. अटॅचमेंट थेअरीनुसार आई आणि मुलाच्या नात्यात निर्माण होणारा बंध मुलाच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करणारा असतो. जर हा बंध सुरक्षित असेल तर मुलगा आत्मविश्वासाने जगाला सामोरा जाऊ शकतो. आईची शिकवण आणि मुलाचे भविष्यातील वर्तन. संशोधनानुसार मुलांच्या आयुष्यात आईच्या शिकवणीमुळे त्यांच्या नीतिमत्ता, सहानुभूती आणि सहकार्य यांसारख्या गुणांचा विकास होतो. जर आई प्रेमळ आणि समजूतदार असेल तर मुलगा मोठा झाल्यावर स्त्रियांबद्दल आदर आणि समजूतदारपणा बाळगतो. किशोरवय आणि बहिणीचे योगदान. भावंडांमध्ये निर्माण होणारा मानसिक आधार. भावंडांचे नाते बालपणात आणि किशोरवयात महत्त्वाचे असते. संशोधनानुसार एखाद्या पुरुषाच्या जीवनात त्याच्या बहिणीची उपस्थिती असेल तर तो अधिक सहानुभूतीशील, समंजस आणि स्त्रियांसोबत चांगले संबंध ठेवणारा होतो. भावंडांशी असलेले संवाद कौशल्य विकसित होते. बहिणी असलेल्या पुरुषांमध्ये स्त्रियांसोबत संवाद साधण्याची क्षमता अधिक चांगली असते. हे त्याच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे ठरते. भावंडांमधील सल्लामसलत आणि मानसिक आधार. किशोर वयात मुलांना अनेक मानसिक द्वंद्वे आणि तणाव जाणवतात. अशावेळी बहिणीच्या रूपात त्यांना योग्य मार्गदर्शन मिळते. विशेषतः कौटुंबिक समस्या, मित्रांच्या नात्यातील गुंतागुंत यांसाठी बहिणीला विचारणे हा मानसिक आधार ठरतो. नंबर 3, प्रेम आणि जोडीदाराचे महत्त्व. पुरुषाच्या भावनिक स्थैर्यात जोडीदाराची भूमिका. मानसशास्त्रानुसार एखाद्या स्त्रीसोबत दीर्घकालीन नातेसंबंध असलेल्या पुरुषांचे मानसिक आरोग्य अधिक चांगले असते. याचे कारण म्हणजे ते अधिक सुरक्षित, भावनिकदृष्ट्या संतुलित आणि समाधानी असतात.
प्रेम संबंधातून निर्माण होणारी सकारात्मकता. संशोधनानुसार प्रेम संबंधात असलेल्या पुरुषांचा आत्मविश्वास अधिक असतो. त्यांना उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळते आणि जीवनात सकारात्मकता टिकवून ठेवता येते. नात्यातून शिकले जाणारे जीवन कौशल्य. यशस्वी नातेसंबंधातून पुरुषाला सहनशीलता, समजूतदारपणा आणि परिपक्वता शिकायला मिळते. मानसिक ताणतणाव असताना जोडीदाराची साथ पुरुषाला भावनिक आधार देते. वैवाहिक जीवन आणि पुरुषाच्या मानसिक आरोग्यावर परिणाम. संशोधनानुसार विवाहित पुरुष अविवाहित पुरुषांच्या तुलनेत मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर आणि संतुलित असतात. पत्नीच्या साथीने त्यांना सामाजिक आणि मानसिक सुरक्षितता मिळते. नंबर 4, वडील आणि मुलीचे नाते. मुलगी जन्मल्यावर पुरुषात होणारे भावनिक परिवर्तन. एका संशोधनानुसार जेव्हा पुरुष मुलीचे वडील बनतो तेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वात मोठे बदल होतात. तो अधिक संवेदनशील आणि जबाबदार होतो. मुलीमुळे पुरुष अधिक सहानुभूतीशील बनतो. मुलीच्या संगोपनामुळे पुरुषात अधिक सहनशीलता, प्रेम आणि भावनिक समतोलपणा निर्माण होतो. संशोधन दर्शवते की ज्या पुरुषांना मुली असतात ते स्त्रियांसोबत अधिक समंजसपणे वागतात. मुलीच्या अपेक्षांमुळे पुरुषाचा स्वभाव सुधारतो. मुली आपल्या वडिलांकडून प्रेम, आदर आणि सुरक्षितता अपेक्षित करतात. त्यामुळे पुरुष अधिक जबाबदार आणि समंजस होण्याचा प्रयत्न करतो. नंबर 5, स्त्री सहकर्मी आणि सामाजिक आयुष्य. कामाच्या ठिकाणी स्त्री सहकर्मीमुळे होणारे सकारात्मक बदल. संशोधनानुसार स्त्री सहकर्मी असलेल्या कार्यस्थळी पुरुष अधिक सहकार्यशील आणि संवेदनशील होतात. मुलींच्या उपस्थितीमुळे कामाच्या ठिकाणी सौहार्द वाढतो. संशोधनातून हे स्पष्ट झाले आहे की जिथे स्त्री पुरुष समान प्रमाणात काम करतात तिथे कामाचा तणाव कमी होतो आणि सकारात्मकता वाढते. पुरुषांच्या मानसिक आरोग्यावर स्त्री सहकर्मचाऱ्यांचा परिणाम. सकारात्मक आणि सहकार्यशील स्त्री सहकर्मी असल्यास पुरुषाच्या कामातील तणाव कमी होतो. त्याला एक भावनिक आधार मिळतो आणि कामाच्या ठिकाणी तो अधिक समाधानी राहतो. नंबर 6, पुरुषाच्या जीवनातील स्त्रीचे एकूण परिणाम. नंबर 1, भावनिक स्थैर्य. आई, बहीण, पत्नी किंवा मुलगी यांच्यासोबत असलेल्या नात्यांमुळे पुरुष अधिक समजूतदार आणि स्थिर मनोवृत्तीचा होतो. नंबर 2, सामाजिक जाणीव. स्त्रियांसोबत चांगले संबंध ठेवणाऱ्या पुरुषांना समाजात अधिक स्वीकारले जाते. नंबर 3, निर्णय क्षमता. स्त्रियांच्या सल्ल्यामुळे पुरुषांचे निर्णय अधिक परिपक्व आणि समजूतदार होतात. नंबर 4, आरोग्य फायदे. विवाहित पुरुषांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य अधिक चांगले असते. नंबर 5, सहनशीलता आणि आत्मसंयम. पुरुष स्त्रीच्या सहवासाने अधिक सहनशील आणि समंजस होतो.
पुरुषांच्या जीवनात एका महिलेचे महत्त्व केवळ भावनिकच नाही, तर मानसिक, सामाजिक आणि शारीरिक आरोग्यासाठीही अनन्यसाधारण आहे. आईच्या प्रेमळ स्पर्शापासून सुरू होणारे हे नाते बहिणीच्या सहवासात विकसित होते. पत्नीच्या रूपात संपूर्ण आयुष्याचा आधार बनते आणि मुलीच्या रूपात पुरुषाला अधिक संवेदनशील आणि जबाबदार बनवते. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर पुरुषाचे संपूर्ण मानसिक आरोग्य आणि व्यक्तिमत्व स्त्रीच्या उपस्थितीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून असते. त्यामुळेच एका पुरुषाच्या आयुष्यात एका स्त्रीचे अस्तित्व केवळ महत्त्वाचेच नाही, तर त्याच्या जीवनाच्या गुणवत्तेसाठी आवश्यक आहे, हे आपण नाकारू शकत नाही. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.